जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सिद्धलक्षण समास आपण पाहत आहे. खरं म्हणजे बद्धलक्षण, मुमुक्षु लक्षण, साधक लक्षण आणि सिद्ध लक्षण हे पूर्वी होऊन गेलं, तरी पण पुन्हा एकदा समर्थ सिद्ध लक्षण सांगत आहेत. पण यावेळी त्याचा उद्देश पूर्णपणे वेगळा आहे. साधकाचं समाधान व्हावं हा तो उद्देश. साधक कोण असतो तर जो प्रयत्नात असतो, हे आपण मागच्या निरूपणात पाहिलं. त्यामुळं त्याच्या समाधानासाठी त्याचं जे ध्येय आहे त्या ध्येयस्थितीचं लक्षण समर्थ आपल्यापुढे मांडतात. या साधनेच्या प्रवासामध्ये ज्या काही अडचणी येतात या मुख्यतः आतून आलेल्या असतात. बाहेरील परिस्थिती साधकाला त्रास देत नाही. बाहेरील परिस्थितीचं प्रतिबिंब आत उमटतं आणि आत उमटलेलं प्रतिबिंब साधनेच्या आड येतं. मग साधकाची वाट अडवली जाते. इथे दुसरा कोणी वाट अडवत नाही, त्याच्याच आसक्तीमुळं, त्याच्याच मीपणामुळं त्याची वाट अडली जाते. इथे जर त्यानं विवेक जागृत ठेवला तर तो जोमानं पुन्हा साधनेला लागू शकतो. हा विवेक बाणण्यासाठी ही सिद्ध लक्षणं समर्थ सांगत आहेत. विवेक हा शब्द जेव्हा परमार्थात येतो त्यावेळी तो आत्मानात्म विचार या दृष्टीनं आलेला असतो. जसं की आपण रस्त्यानं जात असताना समजा मुक्कामाचं एक ठिकाण ठरलेलं असेल तर त्याला जाणाऱ्या समजा 5 वाटा असतील तर त्यातली एक कोणती तरी वाट आपण निवडतो. आपण असं करत नाही की त्या वाटेनं पुढं जायचं, पुन्हा मागं यायचं, पुन्हा दुसरी वाट धरायची, पुन्हा मागं यायचं आणि तिसरी वाट धरायची. एक कोणती तरी वाट आपण निवडतो. हे जे निवड करणं आहे ते मनुष्याच्या हातात आहे आणि इथेच विवेक कार्य करतो. आता एखादा विद्यार्थी असेल तर चांगल्या गुणांनी पास व्हायचा असेल तर त्याला अभ्यासात लक्ष दिलं पाहिजे. अभ्यासात लक्ष देण्यासाठी त्याला अभ्यासासाठी तास दिले पाहिजेत. मग दिवसातील तास ज्या गोष्टींमध्ये वाया जातात त्या गोष्टी न करणं हाही विवेकच झाला. म्हणजे मी त्या गोष्टी करणार नाही, मी अभ्यासाकडे तास देईन, हा विचार त्यानं केला, ही निवड त्यानं केली. अशा प्रकारे विवेक ही एक प्रकारे निवडच आहे. पण परमार्थाचा जेव्हा विषय येतो तेव्हा आत्मानात्म विचार म्हणजे जो आत्मा आहे तो काय आहे आणि जे अनात्मा आहे ते काय आहे याबद्दलचा विचार.
हा विचारच मुळात मुमुक्षूकडं असत नाही. मुमुक्षूकडं तीव्र इच्छा असते की मला मोक्ष हवा, मला गुरुकृपा हवी, मला साधनेनं आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा आहे. भगवंतासाठी तो तळमळत असतो. ही खरं म्हणजे अतिशय श्रेष्ठ अशी अवस्था आहे. खरं मुमुक्षत्व भाग्यानंच प्राप्त होतं. संत सहवास जर असेल, सद्गुरू सहवास जर असेल तर मुमुक्षु दशेमध्ये सुद्धा विवेक विचार त्याच्या कानावरती पडेल. त्या विचारानं त्याचं मुमुक्षत्व आणखी तीव्र होईल. पण साधक दशेमध्ये जेव्हा तो प्रवेश करतो तेव्हा खरं म्हणजे या विवेकाचा अभ्यास सुरू होतो. सद्गुरू सांगतात की जे आत्मतत्व आहे ते एकमेव सत्य आहे. त्या व्यतिरिक्त सर्व प्रकृतीचा पसारा आहे, सर्व प्रवृत्तींचा खेळ आहे, सर्व काही माया आहे, सर्व काही अशाश्वत आहे. शाश्वत जर काही असेल तर ते तुझं स्वरूप आहे. जे तू आहेस ते खरं म्हणजे शाश्वत आहे. तू स्वतःला अशाश्वत मानून बसलेला आहेस. आता या विचाराचा अभ्यास बुद्धीमध्ये करावा लागतो की मी तेच आहे. स्वामी स्वरूपानंद एके ठिकाणी म्हणतात की मी आणखी काही केलं नाही, सोहम लाख वेळा घोटलं, सारखा मी तो आहे याचा विचार मी बाळगला. आणखी एक गोष्ट स्वामी स्वरूपानंद म्हणतात, राम नाम बीज मंत्र स्वामी जपे अहोरात्र. अहोरात्र त्यांनी नामाचं स्मरण केलं आणि या नामाचा अर्थ काय आहे? सोहम हाच नामाचा अर्थ आहे. हाच बोध त्यांनी नामाच्या योगानं ठसवला, ध्यानाच्या योगानं ठसवला. पूर्वीही आपण निरूपणात एकदा विषय पाहिलेला आहे की कायम म्हणजे 24 तास साधकाला ध्यानस्थ बसता येत नाही. त्याचा देह कर्मांमध्ये, कर्तव्यांमध्ये असणारच. त्यावेळी नामाची कास धरावी आणि मग जेव्हा ध्यानाला बसायची शक्यता आहे तेव्हा ध्यानही करावं. किंवा आपण जर नामस्मरण मार्गातील साधक असू तर त्यावेळी शांत बसून नामस्मरण करावं. येन केन प्रकारेण साधकाचं जीवन भगवत प्राप्तीसाठी असावं. भगवत प्राप्ती, स्वरूप साक्षात्कार, आत्मसाक्षात्कार हा मध्यवर्ती असावा आणि भोवती त्याचं आयुष्य असावं.
असं सर्वसामान्यतः असत नाही. आपल्या देहाला आपण मध्यवर्ती ठेवतो. देहाच्या संबंधित गोष्टी आहेत त्या मग आपोआपच मध्यवर्ती येतात. देहासंबंधी काय आहे? पहिली गोष्ट म्हणजे आपलं देहावरचं प्रेम आहे, देहावरची आसक्ती आहे. अन्न वस्त्र वगैरे तर आहेच, पण देहासंबंधी आणखी एक गोष्ट म्हणजे आपले नातेवाईक, घरदार. आता त्याबरोबर आणखी एक गोष्ट येते, ती म्हणजे पैसा, त्यासाठी करावी लागणारी नोकरी किंवा कामधंदा. हे सगळं काही आपलं मध्यवर्ती असतं आणि मग त्याच्या भोवती आयुष्य फिरत असतं. आणि त्या फिरणाऱ्या आयुष्यामध्ये कधी आपल्याला निवांत वेळ मिळाला तर आपला थोडासा परमार्थ सुरू असतो. संतांना हे अपेक्षित नाही. संतांचं असं म्हणणं आहे, परमार्थ हा मध्यवर्ती पाहिजे. इथे आता कुणी असा गैरसमज करून घेऊ नये की संत अन्न वस्त्राला टाकायला सांगतायत, घरादाराला कामधंद्याला टाकायला सांगतायत. समर्थ स्पष्ट सांगतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. पण आपण अलीकडचंच फक्त ऐकतो आणि पुढचं ऐकत नाही. नेटका प्रपंच करतो पण परमार्थाचा विवेक करत नाही. प्रपंच नेटका करावा याचा अर्थ तो उत्तमपणे करावा हा तर आहेच, पण केवळ उत्तम करावा एवढाच अर्थ त्यामध्ये नाही. नेटका हा शब्द अनासक्तीसुद्धा दर्शवतो. अनासक्तपणे प्रपंच संत करायला सांगतात, प्रपंचात गुंतून राहायला सांगत नाहीत. नाहीतर समर्थांनी प्रपंच नेटका करायला सांगितलेला आहे म्हणून आयुष्याच्या 70पर्यंत अगदी प्रपंचात गुंतून पडणारे लोक आहेत, त्यालाच कर्ममार्ग समजणारे लोक आहेत. पण तो खरा कर्ममार्ग नव्हे, तो नेटानं केलेला प्रपंच नव्हे. नेटानं केलेला प्रपंच याचा अर्थ याच क्षणी रामरायांचं बोलावणं आलं तर प्रपंच सोडता आला पाहिजे, इतक्या अनासक्त वृत्तीने प्रपंच करणं. तो उत्तम करायचाच आहे, सद्गुरूंची सेवा म्हणूनच करायचा आहे, पण आसक्ती न ठेवता करायचा आहे. त्यामुळं मध्यवर्ती कल्पना परमार्थ पाहिजे, आत्मदर्शन पाहिजे, स्वरूप साक्षात्कार पाहिजे. याचा अर्थ प्रपंच सोडायचा असा नसून त्या प्रपंचामध्ये परमार्थ पेरायचा असा अर्थ आहे.
आपला प्रत्येक श्वास, आपला प्रत्येक क्षण, आपल्या जगण्याचा प्रत्येक भाग आपल्या देहाभोवती जसा फिरतोय तो भगवंताभोवती फिरला पाहिजे, हे संतांना अपेक्षित आहे. देह आहे, माझा आहे असं आपण म्हणतो. मी देहापासून वेगळा आहे हे इथेच सिद्ध होतं. पण हा माझा आहे असं आता म्हणण्याऐवजी हा प्रभू रामचंद्रांचा आहे किंवा हा देह श्री महाराजांचा आहे, माझ्या सद्गुरूंचा आहे, त्यांना हा अर्पण आहे. हा देह त्यांच्या सेवेसाठी लागो, त्यांनी दिलेल्या साधनासाठी लागो. जे कर्म करत आहे ते भगवंताचा प्रसाद म्हणून मिळालेला आहे, तर त्या प्रसाद सेवेसाठी हा देह लागो असा भाव पाहिजे. नातेवाईक असणार, बायको असेल, नवरा असेल, मुलं बाळं असतील, घरदार, पैसा, सगळं काही असेल, पण हे रामाचं आहे, माझ्या सद्गुरूंचं आहे असा भाव ठेवायला काय अडचण आहे? हा भाव जर आला तर प्रपंचच परमार्थाचं रूप घेतो. श्री महाराजांचं स्पष्ट म्हणणं आहे की भगवंताच्या नामामध्ये प्रपंचच परमार्थ रूप होतो. इथे श्री महाराज आपल्याला भगवंत केंद्रस्थानी आणायला शिकवत आहेत. तो केंद्रस्थानी आला की मग तो सर्वांमध्ये शिरतो. असं पहा, वर्तुळ छोटा असो किंवा कितीही मोठा असो, त्याचा केंद्रबिंदू ठरलेला असतो. त्या केंद्रबिंदूशी वर्तुळाचा परिघ संलग्न असतो. केंद्रबिंदू बदलत नाही, वर्तुळ कितीही मोठं झालं तरी किंवा लहान झालं तरी. तसा प्रपंचाचा व्यवहाराचा विस्तार किती का असेना, केंद्रस्थानी जर भगवंत असेल तर तो प्रपंचामध्ये शिरतो, मुरतो आणि प्रपंच परमार्थ रूप होऊन या प्रपंचातच साधनेनं आत्मसाक्षात्कार घडून येतो. आता हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं आचरायला सोपं जात नाही. साधकाच्या जीवनामध्ये कळत किंवा नकळत असे अनेक प्रसंग येतात ज्यावेळी तो पुन्हा विषयांमध्ये, देहासंबंधी गोष्टीमध्ये किंवा देहामध्येच आसक्त होऊन राहतो. जसं एखाद्याला पोहता येतंय, पण पोहून पोहून तो दमलेला आहे, तर मग त्याला आधाराची गरज लागते, नाहीतर तो गटांगळ्या खातो. तो विवेकाचा आधार त्याला सिद्धलक्षणांमधून मिळेल ही समर्थांची आशा आहे, म्हणून त्यांनी ही सिद्धलक्षणं सांगितली आहेत. यातील प्रत्येक मुद्द्याचा विचार केला तर प्रत्येक मुद्दा साधकाला आधार देतो. आता ही 49वी ओवीच पहा. स्थिती बाणता स्वरूपाची चिंता सोडिली देहाची, या कारणे होणाराची चिंता नसे.
पूर्णपणे निश्चिंत अवस्था सिद्धाची असते याचं उत्तम वर्णन समर्थ करत आहेत. हा चिंता नावाचा रोग प्रत्येक साधकाला त्रास देतो. भगवतचरणी तो समर्पित असतो, नसतो असं नाही. नामस्मरण करतो, ध्यान करतो, पण कधी चिंता येऊन चिकटते त्याचं त्यालाही कळत नाही. नकळतपणे कुठल्या तरी गोष्टीची काळजी तो करत राहतो. अर्थातच या सगळ्याचं मूळ देहबुद्धीमध्येच आहे, अहंकारामध्येच आहे. पण हा विषय थोडा सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. कुणाला कुठल्या विषयाची चिंता असेल काही सांगता येत नाही. साधक दशेतील एखादी व्यक्ती विद्यार्थी असू शकते, त्याला परीक्षेची भवितव्याची चिंता मध्येच येऊ शकते. एखादी व्यक्ती नुकतं लग्न झालेली असू शकते, त्याला प्रपंचाची चिंता असू शकते. एखाद्या व्यक्तीला कुणी घरी आजारी पडलं तरी चिंता लागू शकते. स्वतःच्या देहाला काही इजा झाली किंवा मोठा रोग झाला तरी चिंता लागू शकते. पैशाची चणचण, कर्ज, अचानक येणारी आर्थिक विपत्ती यानंही चिंता ग्रासू शकते. तात्यासाहेब महाराज केतकरांच्या जीवनातील एक प्रसंग. त्यांच्या घरामध्ये उत्सव होता आणि त्यांचा मुलगा आजारी होता. आजारी म्हणजे इतका की आत्ता जाईल की नंतर, इतका आजार तीव्र. अंग तापानं फणफणलेलं होतं, पण तात्यासाहेब महाराज नामस्मरणाला शांतपणे बसलेले होते. कुणी त्यांना मुलाच्या प्रकृतीबद्दल जाऊन शांतपणे कानात सांगितलं. त्यावर ते शांतपणे एवढंच म्हणाले, ज्यानं दिलेलं आहे तो घेऊन जाईल. ही खरं म्हणजे निश्चिंत स्थिती आहे बरं का. ही इतकी सोपी गोष्ट नाही. पण हे उदाहरण हिमालयाच्या टोकासारखं झालं. अर्थात या अवस्थेपर्यंत सुद्धा तात्यासाहेब महाराज नामस्मरणाच्या अभ्यासानंच पोहोचले. पण याचा अर्थ असा नव्हता की मुलाच्या आजारपणात त्यांनी काहीच केलं नव्हतं, कुठले प्रयत्नच केलेले नव्हते. प्रयत्न पुष्कळ करावेत, पण नंतर रामावर सोपवावं हाच महाराजांचा संदेश आहे. आठवून पहा, यत्न कसून करीन मी, यशदे रामा नदे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा, मानावा राम सर्वदा करता. हे वाचणं वेगळं, रोज म्हणणं वेगळं, ऐकणं वेगळं, याच्यावरती विचार करणं वेगळं आणि हे प्रत्यक्ष जीवनामध्ये उतरणं वेगळं.
हे जेव्हा प्रत्यक्ष जीवनामध्ये उतरतं तेव्हा साधक निश्चिंत होतो. समर्थ साधूचं लक्षण सांगतात की साधू असा निश्चिंत असतो. हे साधकानं पाहिलं की त्याला त्याच्या निश्चिंततेचा अभ्यास करायला उर्मी येते. त्याचं कारणही समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं. स्थिती बाणता स्वरूपाची, चिंता सोडिली देहाची. कालच आपण निरूपणामध्ये पाहिलेलं आहे की समर्थ अवस्थेचं वर्णन करतात, पण ती अवस्था कोणत्या कारणामुळे आहे ते कारणही सांगतात. निश्चिंत असणं, कुठल्याही गोष्टीची चिंता नसणं ही अवस्था आहे, पण ती अवस्था सिद्धाची का आली? कारण स्थिती बाणता स्वरूपाची, स्वरूपाची स्थिती बाणली गेली म्हणून ही अवस्था आली. जोपर्यंत या देहाला आपण सत्यत्व दिलेलं आहे तोपर्यंत देहसंबंधी संसाराला आणि व्यवहारालाही सत्यत्व दिलेलं आहे. आपला पुष्कळ भरोसा आहे या संसारावरती. प्रत्यक्षतः हा संसार काडीचाही विश्वास ठेवण्याच्या पात्रतेचा नाही, पण देहाची आसक्ती आपल्याला संसारामध्ये गुंतवून ठेवते. आपल्याला आशा दाखवते की आता चांगले दिवस येतील, आता सुखाचे दिवस येतील, आता आणखी सुख मिळेल, आणखी मिळेल. वस्तुस्थिती अशी आहे की याच क्षणी जो श्वास सुरू आहे तिथेच खरं सुख आहे. याहून अधिक सुख कुठेही असू शकत नाही. पण आपण सुख ही कल्पना दृश्याशी नेऊन जोडतो. जितका पैसा जास्त तितकं सुख जास्त, जितक्या वस्तू जास्त, अर्थातच त्या पैशांनी घेतलेल्या, तितकं सुख जास्त. पण खरं सुख आपल्या आतच असतं. हा प्राण जो सुरू आहे श्वासांच्या मार्फत, इथेच खरं सुख आहे. तो प्राण ज्या सत्तेमुळे चालतो, तो भगवंत जो आत बसलेला आहे त्याच्यापाशीच खरं सुख आहे, अखंड सुख आहे. हा विचार, ही साधना साधकाला सद्गुरूंकडून मिळालेली असते, पण पूर्णपणे तो आत्मस्वरूपापाशी स्थिर झालेला नसतो, किंवा समर्थ म्हणतायत तसं स्वरूपाची स्थिती बाणलेली नसते. स्वरूप कळलेलं असतं की आपल्या आतच आहे, पण त्याची स्थिती बाणलेली नसते. त्यामुळे वृत्ती पूर्णपणे अंतर्मुख नसल्यामुळं पुन्हा पुन्हा विषयांकडे धाव घेतली जाते आणि पुन्हा पुन्हा सुखाच्या मृगजळापाठीमागे तो धावत राहतो. त्याला सद्गुरूंचं वचन, सद्गुरूंचा उपदेश किंवा त्याची सुरू असलेली साधना जाग आणते आणि त्याच्या लक्षात येतं, अरे आपण तर मृगजळापाठी धावतोय, आपल्याला सावध झालं पाहिजे. आणि पुन्हा तो वृत्ती अंतर्मुख करण्याचा अभ्यास करू लागतो.
हे सततचं द्वंद्व साधकाच्या आत सुरू असतं. हा सततचा अभ्यासाचा प्रयत्न साधक करत असतो. म्हणून समर्थ सांगतायत की असा प्रयत्न करून ज्यानं स्वरूप स्थिती बाणलेली आहे त्याच्यासाठी मग चिंता राहत नाही. त्याचं एक मुख्य कारण असं की देहावरील आसक्ती त्याची पूर्णपणे उडालेली असते. याचा अर्थ कधी आजारी पडला तर सिद्ध उपचार करणार नाही असं नाही, पण देहावरील आसक्ती आता राहिली नाही. देहाला टाकाऊ समजणं किंवा देहकष्टांकडं दुर्लक्ष करणं ही गोष्ट एखादा सैनिकसुद्धा करतो. त्या सैनिकाला तसं प्रशिक्षणच दिलेलं असतं की कोणत्याही स्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये जगता आलं पाहिजे. विशेष परीक्षण घेऊन कणखर झालेला सैनिक अगदी -30 डिग्रीजमध्ये सुद्धा आरामात राहू शकतो. कित्येक दिवस जंगलामध्ये शिकार वगैरे करून ती खाऊन कसलंही पाणी पिऊन जगू शकतो. कुणीही त्याला मारायला आलं तरी त्याचं संरक्षण कसं करायचं याचंही प्रशिक्षण त्याच्यापाशी असतं. हे सर्व प्रशिक्षण घेत असताना देहसुखाला टाकायचं किंवा देहाच्या त्रासाला सहन करण्याचंही प्रशिक्षण दिलंच जातं. अशावेळी देहाची किंमत त्याच्या दृष्टीनं राहतच नाही. पण म्हणून तो सिद्ध असत नाही, तो संत असत नाही. संताला किंवा सिद्धाला देहाची किंमत नाही, पण ती देहबुद्धी गेल्यामुळे नाही, स्वरूपी स्थिती बाणल्यामुळे नाही. हे महत्त्वाचं विधान इथं समर्थ करत आहेत. म्हणजे देहाची किंमत नाही ही गोष्ट स्वरूपाकार होऊन मुरली पाहिजे. नुसतं देहाला वाईट पद्धतीनं वागवणं म्हणजे साधना नव्हे. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, मी माझ्या देहाला नावडत्या बायकोप्रमाणे वागवलं, पण असं म्हणणारे ब्रह्मचैतन्य आहेत हे विसरून चालता कामा नये. मोक्षाच्या वाटेवरती त्यांनी साधनेचे अफाट प्रयत्न केलेले आहेत, अफाट गुरुसेवा केलेली आहे आणि मग ती स्थिती त्यांच्या अंगात बाणलेली आहे. त्यांच्या दृष्टीनं देहाला किंमत नाही, पण त्याच्या अलीकडे त्यांनी स्वरूपस्थिती प्राप्त करून घेतली आहे. मग अशा सिद्धाला देहाचीच तमा नसल्यामुळं प्रापंचिक चिंता त्याला स्पर्शही करू शकत नाही, कारण हा प्रपंच देहाला जोडला गेलेला आहे. आपण मगाशी बघितलं नाही का, देह मध्यवर्ती आणि मग सगळ्या प्रपंचाचा व्यवहाराचा विस्तार. आता मध्यवर्ती जो देह त्याचीच आसक्ती नसेल तर प्रापंचिक चिंता लागणार कुठून?
सिद्धाला त्या चिंतेचा स्पर्श नाही. स्थिती बाणता स्वरूपाची, चिंता सोडिली देहाची, या कारणे होणाऱ्याची चिंता नाही. अर्थातच पुढे काय होईल याचीही त्याला चिंता नाही, कुठलीच चिंता नाही, अशी अखंड शांत अवस्था. हे लक्षण साधकासाठी आदर्श रूप आहे, म्हणून समर्थांनी हे विवेचन केलेलं आहे. कधी चिंतेचा स्पर्श झालाच, अगदी चुकूनही झाला, तरी आपल्या सद्गुरूंकडं पाहावं, श्री महाराजांकडं पाहावं आणि महाराजांचं वाक्य आठवावं की मी कधीही कुठलीही चिंता केली नाही, राम पाठीराखा आहे. एवढं जरी केलं तरी आपल्या चिंतेतून आपली सुटका होईल. पुढे समर्थ आता काय विवेचन करत आहेत तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.